नमस्कार लोकसंदेश मध्ये आपले स्वागत यादव पाहूयात काही विशेष घडामोडी महाराष्ट्राच्या सहकार चळवळीतील अग्रणी लोकनेते आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या चौफेर विकासाचे शिल्पकार सहकार तीर्थ माजी खासदार गुलाबराव पाटील यांची एकशे चारवी जयंती जिल्हा बँकेच्या वतीनं श्रद्धापूर्वक साजरी करून गुलाबराव पाटील यांच्या सहकार क्षेत्रातील आणि विशेष करून ग्रामीण विकासातील भरीव कामगिरीला उजाळा देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील माननीय वैभव शिंदे मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमॅन जे के बापू जाधव बँकेचे एम डी वाकसाहेब यांच्या हस्ते बँकेच्या प्रांगणातील गुलाबराव पाटील साहेब यांच्या पूर्णाकृती पुत्यास पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले यावेळी माजी उपाध्यक्ष बाळासाहेब गुरव ऋतिराज पाटील बिपिन कदम नितीन तावदारे अप्पासाहेब पाटील प्राध्यापक एन डी बिरणा शैलेश पवार अख्तर मुजावर देबाबापू शिखरे आनंदराव पाटील अमोल कदम सनी धोत्रे महावीर पाटील विजय बसर्गी डॉक्टर प्रताप भोसले आयुब निशांदा रघुनाथ नार्वेकर बाळासाहेब पाटील सागर मुळे विजय पाटील हारुण पठाण संजय मोरे कय्यूम शेख सलीम पन्हाळकर रवींद्र वळवडे मनोज लांडगे अरविंद जैनापुरे विश्वास माने प्रकाश माने महावीर पाटील इनाम धामणी टी डी पाटील बिसूर आनंदराव पाटील विश्वासराव माने विप्रकाश माने शीतल सदलगे माजी नगरसेवक बाळासाहेब काकडे मयुरेश पेडणेकर चिंतामणी सहस्रबुद्धे अभिसूर्यवंशी रमेश शेख आनंदराव पाटील शंकर माने समीर मोमीन देवधर सांग देवधर सांगली अजय लोखंडे दिलीप कांबळे लालसिंग देशमुख तनुजा सोलकर संतोष लोखंडे किरण वाघमोडे अमोल खराडे रविंद्र पवार प्रमोद शेट्टी गजानन नलवडे मोल मौला वंटमुरे पैगंबर शेख विद्याधर पाटील विजय पाटील जयवंत खोत प्रशांत अहिवळी ॲडव्होकेट विजय चव्हाण जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते सांगली काँग्रेस कमिटी मार्केट कमिटी पुणे आणि सांगली जिल्हा सहकार बोर्ड आणि पृथ्वीराज पाटील यांच्या यशोधन सेवा व संपर्क कार्यालयातही प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून गुलाबराव पाटील यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले यावेळी सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते